नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या Top 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. नागपूरहून पुण्यासाठी वंदे भारतचं आज लोकार्पण झालं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान मोदी यांनी वंदे भारत या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवलाय. यावेळेस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. ही नागपूरसाठी तिसरी वंदे भारत सेवा आहे आणि ही एक्सप्रेस 14 ऑगस्ट पासून नियमित धावणार आहे. याला 9 थांबे असतील. विशेष म्हणजे या वंदे भारतला महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रमुख तीर्थक्षेत्र शेगावमध्येही थांबा देण्यात आलाय. तर हजारो भाविकांसाठी ही वंदे भारत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तसेच देशातील सर्वात जास्त लांब पल्ल्याची वंदे भारत महाराष्ट्राला मिळाली आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ठाणे महापालिकेच्या वतीने आयोजित केलेल्या वर्षा मॅरेथॉन स्पर्धेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री शिंदेच्या हस्ते 21 किलोमीटरच्या मुख्य मॅरेथॉनला फ्लॅग ऑफ देण्यात आला. तर या मॅरेथॉनमध्ये अनेक धावपटूंनी भाग घेतला असून उत्साह आणि ऊर्जेने ठाण्याचे रस्ते गजबजून गेले होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. आम्ही ठाण्यात खेळाडूंना खूप प्राधान्य देत आहोत. आमची सर्वांची इच्छा आहे की ठाण्याचे नाव ऑलिम्पिकमध्ये गेलं पाहिजे. आरोग्यासाठी धावा, शहर, राज्य आणि देशासाठी धावा, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. महायुती सरकारमधील कथित भ्रष्ट मंत्र्यांविरोधात शिवसेना उद्या राज्यभर जनाक्रोश आंदोलन करणार आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 12 वाजता हे आंदोलन केलं जाईल. तर मुंबईतील आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार आहेत. उद्या सर्व विरोधी खासदार निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर लॉंग मार्चने जाणार आहेत. तर कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीचे घोटाळे करतायत आणि घोटाळेबाजांना ज्या ज्या पद्धतीने संरक्षण करताय, राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचा आणि भाजपचा पुराव्यासह इतका मोठा भ्रष्टाचार बाहेर काढल्यावर आपले निवडणूक आयोग राहुल गांधींना तुम्ही प्रतिज्ञापत्रक द्या, तुम्ही शपथपत्र द्या असं सांगत आहेत, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. दादरमधील कबूतरखाना बंद करण्याच्या मुद्द्यावर सध्या मुंबईत जोरदार वाद पेटलाय. काही जैन व्यक्तींकडून कबुतरांना दाणे टाकले जात आहेत, अशा व्यक्तींवर पोलिसांनी कारवाई केली आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेचे नेते संदीप देशपांडे हे दादर परिसरात नरेश सुरेश परेश चड्डीत राहायचे असा मजकूर लिहिला टी शर्ट परिधान करून फिरत होते. एक प्रकारे मुंबईत राहून मुजोरीची भाषा करणाऱ्या अमराठी भाषिकांना अप्रत्यक्ष इशारा असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुद्धा कायम राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. काल राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे आभार मानले. त्यांनी ही योजना पुढील 5 वर्ष कायम राहील अशी ग्वाही दिली आहे.
तर या योजनेत त्या ज्यांनी घुसखोरी केली आहे त्यांचे अनुदान थांबवण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. तर पात्र असलेल्या बहिणी जर डावलल्या गेल्या असतील तर त्यांना लवकरच योजनेचा लाभ देण्यात येईल असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. नागपूर कोऱ्हाडी मंदिराचा निर्माणाधीन गेट कोसळल्याने गेटखाली अनेक जण दबले असल्याची माहिती समोर येते. सध्या घटनास्थळी मदत कार्य सुरू असल्याची माहिती मिळते. पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. या घटनेत काही लोक जखमी झाल्याची माहिती मिळते, तर काही जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सध्या जखमींना बाहेर काढलं असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रांजल खेवलकर सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्यावर सातत्याने गंभीर आरोप होताना दिसत आहेत. पतीसाठी रोहिणी खडसे आता मैदानात उतरल्या आहेत. मात्र राज्य महिला आयोगाने पुण्यातील रेव पार्टीचा अहवाल पोलिसांकडून मागवलाय आणि त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलाय. महिलांना पार्टीमध्ये बळजबरी आणि चित्रपटांमध्ये काम देण्याचं आमिष दाखवून आणलं जायचं आणि त्यांच्यावर अत्याचार केले जात असल्याचं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. यामुळे या केसला एक वेगळंच वळण आले. तर पुण्यातील रेव पार्टीमध्ये काही महिलांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. सोलापूरमध्ये शरणू हांडे अपहरण प्रकरणात पोलिसांनी कारवाई करत या प्रकरणातील 7व्या आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. समर्थ वासुदेव भैरी असं या आरोपीचं नाव असून तो यापूर्वी अटक झालेल्या पुजारी आणि माने यांच्या संपर्कात होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार समर्थ भैरी शिलाई काम करतो. पोलिसांनी या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक केली असून आज त्याला कोर्टसमोर हजर केले जाणार असल्याची शक्यता आहे. सोलापूरमधील उजनी धरण 100% भरलं असून गेल्या काही दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणातील पाणी पातळीवर सातत्याने वाढ होताना दिसते. आज धरणाने आपली पूर्ण साठवण क्षमता गाठली आहे आणि त्यामुळे सोलापूर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. देशातील कर प्रणालीत मोठा बदल घडवून आणण्याच्या दृष्टीने केंद्र सरकार लवकरच नवं इन्कम टॅक्स विधेयक लोकसभेत मांडणार आहे. केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी दिलेल्या माहितीनुसार वित्तमंत्री निर्मला सीतारमण सोमवार रोजी हे विधेयक मांडतील. या विधेयकात कर सवलतीच्या मर्यादेत बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर 12 लाखांपर्यंत करमुक्त उत्पन्नाच्या मर्यादेत कपात होऊ शकते अशी सध्या चर्चा सुरू आहे. तर या होत्या आजच्या Top 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.